शहादा येथे मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त मोफत दंत तपासणी शिबिर व विद्यार्थ्यांना वह्या पेन वाटप. शहादा भारतीय जनता पार्टी शहादा शहराच्या वतीने आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत मोफत दंतरोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले असून मोठ्या संख्येने नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. कार्यक्रमाचे उद्घाटन प्रमुख माननीय बापूसाहेब दीपक पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजप नंदुरबार जिल्हाध्यक्ष निलेशभाऊ चौधरी, भाजप जिल्हा उपाध्यक्ष मकरंदभाई यांच्यासह मोठ्या संख्येने भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच शहादा नगरपालिका शाळेमध्ये विद्यार्थ्यांना जिल्हाध्यक्ष निलेशभाऊ चौधरी यांच्या हस्ते पेन व वह्यांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त घेतलेल्या या सेवा उपक्रमामुळे भाजप कार्यकर्त्यांचा समाजाभिमुख दृष्टिकोन अधोरेखित झाला. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
विश्वनेते, देशाचे कणखर पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त नंदुरबार जिल्ह्याभरात विविध सेवाभावी उपक्रम राबवण्यात येणार आहेत. आज 17 तारीख मोदींचा वाढदिवस, 2 ऑक्टोबर गांधीजींच्या जयंती, गांधी जयंतीनिमित्त या 15 दिवस भारतीय जनता पार्टी सेवा अभियान, सेवा पंधरवाडा म्हणून राबवणार आहे. त्या अनुषंगाने आज आमचे शहराध्यक्ष ज्ञानेश्वर भाऊ चौधरी यांच्या मार्गदर्शनाने, दीपक बापूसाहेब यांच्या सूचनेप्रमाणे या ठिकाणी आणि आमदार यांच्या सहकार्याने हे आज दंत तपासणी शिबिर शहादा शहरात आयोजित केलेले आहे. या शिबिरात शहादा शहरातील सर्व गरजू व्यक्तींनी या ठिकाणी दंत तपासणीसाठी यावे असे मी सगळ्यांना आवाहन करतो. त्याप्रमाणे आज शहादा शहरात दंत तपासणी शिबिर आहे. त्याचप्रमाणे नंदुरबार शहरात नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन केलेलं आहे. विसरवाडी शहरामध्ये नवापूर विधानसभेच्या माध्यमातून संपूर्ण आरोग्य तपासणी शिबिर विसरवाडी शहरात आज राबवण्यात येणार आहे. तसेच पुन्हा जे जिल्ह्याभरात आज प्रत्येक बूथवर स्वच्छता अभियान हे प्रत्येक बूथवर मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त राबवण्यात येणार आहे. आजपासून 15 दिवस हा सेवा सप्ताह सुरू राहणार.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.